वसंत रणछोड गोवारीकर हे भारतातील आघाडीचे शास्त्रज्ञ होते. भारतीय अंतरिक्ष आयोगात त्यांनी अनेक पदांवर काम केले. 1973 ते 1979 या कालावधीत ते विक्रम साराभाई अंतराळ केंद्र या संस्थेतील रसायन विभागात ते प्रमुख होते. हवामानाचा अचूक अंदाज घेण्यासाठी त्यांनी बनवलेले मॉडेल गोवारीकर मॉडेल म्हणून प्रसिद्ध आहे. 1991 ते 1993 या काळात भारताच्या पंतप्रधानांचे वैज्ञानिक सल्लागार होते. 1994 ते 2000 या काळात मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष होते. ते ज्ञान प्रबोधिनी संस्थेशी दीर्घकाळ निगडीत होते. हराळी येथील प्रबोधिनीच्या शाळेतील विज्ञान प्रयोगशाळेला डॉक्टर गोवारीकरांचे नाव देण्यात आले आहे. 1993च्या काळात शेतीस लागणाऱ्या विविध खतांविषयी एका प्रकल्पावर भारत सरकारने त्यांची सदस्यीय समिती नेमली होती. 2004ला विविध खतांचा विश्वकोश इतर चार सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांनी पूर्ण केला. त्यांना पद्मभूषण पुरस्कार मिळाला होता. त्यांचा जन्म 25 मार्च 1933 पुणे येथे झाला होता. त्यांचा मृत्यू 2 जानेवारी 2015 रोजी पुणे येथे झाला होता. वसंत गोवारीकर यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन.